कांद्याचे दर स्थिर राहावे, शेतकऱ्यांना योग्य दाम मिळावा यासाठी केंद्र सरकारनं नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून कांदा खरेदीचा निर्णय घेतला. मात्र आता यात देखील गैरव्यवहार होत असल्याचं समोर आलंय. नाफेड आणि NCCच्या काही अधिकाऱ्यांनी डल्ला मारलाय. याचबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट बघूया.
दिवस रात्र काबाड कष्ट करून बळीराजा कांदा पिकवतो. घामाला दाम मिळेल या आशेनं मार्केट गाठतो. शेतकऱ्यांच्या हितासाठी नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून सरकार कांदा खरेदी करतं. मात्र याच नाफेडसह NCCF मधील काही अधिकाऱ्यांनी संगनमत करून कांदा खरेदीत भ्रष्टाचार केल्याचं उघड झालंय. याबाबतचा अहवाल आता राज्य सरकारला पाठवण्यात आलाय. राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांमार्फत कांदा खरेदीवर लक्ष ठेवलं. कांदा खरेदीत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचं समोर आलं. याबाबतचा अहवालच आता राज्य सरकारला पाठवण्यात आला. बंद पडलेल्या संस्थांकडून कांदा खरेदी झाली. निकृष्ट दर्जाची कांदा खरेदी करण्यात आली. रेकॉर्डवर जास्त शेतकरी दाखवून प्रत्यक्षात कमी शेतकऱ्यांकडून कांद्याची खरेदी केली गेली. शेतकरी नसलेल्यांकडून कांद्याची खरेदी, अशा प्रकारचा गैरप्रकार समोर आला.
नाफेडच्या 22 FPOs कामकाज करतात आणि NCCFच्या 32 FPOs इथं कामकाज करत आहेत. परंतु सर्वच ठिकाणी त्रुटी नाही, पण काही ठिकाणी असं दिसलं की माल आहे जेवढा प्रोक्युर केला आहे त्याच्यापेक्षा कमी प्रमाणात माल त्या गोडाऊनमध्ये किंवा चाळीमध्ये आहे. त्याचबरोबर ज्या गुणवत्तेचा माल घेतला पाहिजे, म्हणजे नाफेड NCCFच्या नॉर्म्सप्रमाणे 45 mmपेक्षा जास्त साईजचा कांदा पाहिजे, तो डबल पत्ती असला पाहिजे, बुरशी वगैरे त्याला लागलेली नसली पाहिजे. हा काही ठिकाणी 5-10% प्रमाणात हा त्याही म्हणजे त्या गुणवत्तेचा माल नसतो, असंही आमच्या निदर्शनास इथं आलेलं आहे.
गेल्या लोकसभा निवडणुकीत कांद्याच्या प्रश्नावरून Nashik जिल्ह्यात सत्ताधारी भाजपला आपले दोन्ही खासदार गमवावे लागले होते. नाफेड आणि NCCFच्या अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार न करताही कांदा खरेदी केली असती तर शेतकऱ्यांचा रोष कमी राहिला असता, असं माजी खासदार भारती पवारांनी बोलून दाखवलंय.
जे काही नॉर्म्स आहेत, जे काही रूल्स रेग्युलेशन्स आले त्याप्रमाणे ती व्यवस्था चालली पाहिजे. चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या, आता तुम्ही म्हटले की 200चे रजिस्ट्रेशन झाले, परंतु प्रत्यक्षात मात्र 187च खरेदी दिसते. तर याच्यामध्ये निश्चित अधिकाऱ्यांनी व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. वेळोवेळी असं होतं की करणारे वेगळे असतात आणि आम्हाला मात्र त्याच्यामध्ये दोषी धरलं गेलं. खासदारांना निश्चित याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने फेक नरेटिव्ह सेट केला गेला. म्हणजे कुठेतरी याच्यामध्ये काही ठराविक चेन काम करते का, काही ठराविक लोकच याच्यामध्ये लाभार्थी झालेत का, याची कसून चौकशी झाली पाहिजे.
नाफेड आणि NCCFच्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करून ED आणि CBI मार्फत चौकशी करावी अशी मागणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या संघटनेनं केली आहे.
एकीकडे बफर स्टॉकमध्ये पारदर्शकपणा नाही आहे. आम्ही म्हणतोय की तुम्ही बाजार समित्यांमधून शेतकऱ्यांचा जाऊन थेट कांदा खरेदी करा, ते करण्याऐवजी कुठंतरी कागदोपत्री शेतकरी दाखवायचे. त्याच्यात 3 लाख टनाचं जर यावर्षी खरेदी करायचं आहे तर किमान याच्यामध्ये आपण 500 रुपये एका क्विंटलला जरी पकडले तर 150 ते 200 कोटीचा हा भ्रष्टाचार हा होणार आहे. आणि आता त्याच्यामध्ये जे आता DDRने जे काही आता इथे पाहणी केली आणि त्यांना जी अनियमितता आढळली तर हे एक हिमनगाचं टोक आहे. संपूर्ण नाफेडची खरेदीची बोगस आहे.
काही फौजदारी गुन्हे दाखल व्हावे असं आपल्याला वाटतं की असं?
100% फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि याचा दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे.
Okay, done.
NAFED आणि NCCFच्या या कांदा खरेदीतील गैरव्यवहारामुळे केंद्र सरकारबरोबरच शेतकऱ्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. यापूर्वी नाफेडच्याच काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या गैरव्यवहाराबाबत कबुली दिली होती, पण पुढे कोणतीही कारवाई झाली नाही. मात्र आता राज्य सरकारनं केलेल्या चौकशीत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याचं समोर आल्यानं या प्रकरणात आता काय कारवाई होते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. किरण ताजने, pudhari news, Nashik.